नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी उलथापालथ घडतीये. राजकारण इतकं तापलेलं आहे की कोण कोणाच्या बाजूला आहे हेच ओळखणं कठीण झालंय. होय मंडळी, पाच वर्षांनंतर पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दारात उभ्या आहेत आणि या निवडणुकीच्या आधीच महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा दिल्लीपर्यंत पोहोचलंय. यावेळेस फक्त नगरसेवक किंवा महापौर नाही, तर प्रत्येक पक्षाचं अस्तित्व पण दावणीला लागलंय. गेल्या काही वर्षांत महाराष्ट्राच्या राजकारणात जी फोडाफोड, पक्षांतर आणि नेत्यांची देवाणघेवाण झाली, त्यात सर्वात मोठा फटका बसला तो UddhavThackeray आणि SharadPawar यांना. पण गंमत म्हणजे शिवसेना संपवण्यासाठी केलेले अनेक प्रयत्न आता उलटेच पडताना दिसतायत, कारण UddhavThackeray विरोधकाची भूमिका इतक्या जोरात निभावत आहेत की भाजपलाच त्याचा फटका बसायला सुरुवात झाली आहे. मंडळी, Mahayuti म्हणजे EknathShinde, AjitPawar आणि भाजप, ती आता वरून एकत्र दिसते, पण आतून मात्र सगळं काही सुरळीत नाही. अलीकडेच Mahayuti तीलच एक आमदार किशोर पाटील यांनी थेट भाजपवर बोट ठेवलं. त्यांनी सांगितलं की EknathShinde पुन्हा मुख्यमंत्री व्हायला हवेत, पण भाजपने स्वार्थीपणा दाखवला आणि आयारामांना पक्षात घेत राहिले. आता विचार करा, जे निष्ठावंत कार्यकर्ते भाजपसाठी वर्षानुवर्षे काम करत आहेत, तेच कार्यकर्ते बाजूला सारले जात आहेत आणि दुसऱ्या पक्षातून आलेल्या नेत्यांना तिकीट दिलं जात आहे. या गोष्टीचा परिणाम असा झालाय की पुण्यात, नाशिकमध्ये, ठाण्यात आणि मुंबईत भाजपच्या आतूनच बंडाचे सूर उमटू लागलेत. पुण्यात तर परिस्थिती अजित पवारांसाठीही कठीण बनलीय. भाजपने मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद देत एक मोठी राजकीय खेळी खेळली, ज्यामुळे अजित पवारांचं वर्चस्व कमी झालं असं म्हटलं जातंय. इतकंच नाही तर भाजपने शरद पवारांच्या गटातील अनेक माजी नगरसेवकांना आपल्या पक्षात घेतलंय आणि त्यांना तिकिटाचं आश्वासन दिलंय. आता या सगळ्या हालचालींमुळे भाजपमध्येच निष्ठावंत कार्यकर्त्यांचा असंतोष वाढलाय आणि याचाच परिणाम म्हणजे पुण्यात आता भाजपमध्ये सामूहिक राजीनाम्यांची चळवळ सुरू झालीय. फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांच्या निर्णयावर कार्यकर्ते उघडपणे प्रश्न विचारतायत. जर बाहेरचेच नेते पक्षात घेणार असाल तर आम्ही इथं का राहायचं, असा सवाल आता थेट कार्यकर्ते विचारू लागलेत. काही दिवसांपूर्वीच नितीन गडकरी यांनीही इशारा दिला होता, कार्यकर्त्यांना जपा, नाहीतर वर गेल्यावर खाली येणं जास्त अवघड जातं. आणि आता त्याचं उदाहरण महाराष्ट्राच्या राजकारणात स्पष्ट दिसतंय. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे फक्त नगरपालिका नाहीत, तर त्या आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांचे ट्रायल रन असतात. म्हणूनच या निवडणुका महाराष्ट्राच्या पुढील राजकीय समीकरणाला कोणता रंग देतील हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुमचं मत काय आहे? भाजप, शिंदे गट आणि AjitPawar यांचं समीकरण टिकेल का, की विरोधक पुन्हा एकदा जोरात उभे राहतील? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. जय महाराष्ट्र.